Acharya 90 FM, 90 FM.
काय तुझ्या पोटात काही जंत झाले त्या? किती बरोबर येतोय?
ए, तू कोणाचं सांग.
बाळा, मी गरीब बिचारी म्हातारी आहे. मला जरा मदत करतोस का?
आजीबाई, मी तुला काय मदत करणार? माझ्याकडे फुटकी कवडी सुद्धा
काय नसू दे बाळा, नसू दे, पण माझ्या म्हातारीची मदत केलीस तर तुझं घर सोन्या रुपयानं भरून निघेल हो.
असं म्हणते? हा, मग आता मदत करतो.
हा. या. या.
काय मदत करायची ते सांगितलंच नाही.
विचारलं तर बरं केलं. असू नको, ते झाड दिसतंय, ते ढोल दिसतंय, ढोलीच्या आतमध्ये उतरायचं, तळाला जायचं, आतमध्ये की नाही गुप्त धनाचा साठा आहे, तो जमा कर, वर घेऊन ये, आपण अर्ध अर्ध वाटून घेऊ. चालेल तुला?
छे छे, ही चोरी नाही का?
चोरी नाही बाळा, चोरी नाही. गुप्त धन ज्याला मिळतं की नाही ते त्यातच होतं हो.
असं म्हणतेस? हा, मग आता जातो.
ए!
सगळ्यांनी आपली ओळख करून द्या.
नमस्कार, मी बाळकृष्ण वानखेडे, या नाटकात सेनापतीची भूमिका करतोय.
नमस्कार, मी अभिजित भोसले. मी या नाटकात पोटभरे आणि ज्योतिषी या दोन भूमिका करतो.
नमस्कार, मी सनीभूषण प्रमोद मुंगेकर. या नाटकात मी अलबत्या गणपत्याची भूमिका करतोय. यो मॅन.
नमस्कार, मी निलेश शंकर गोपनारायण. मी या नाटकामध्ये चिंची चेटकीची भूमिका करतो.
नमस्कार, मी श्रद्धा बाळकृष्ण हंडे. मी या नाटकामध्ये राजकन्येची भूमिका करते.
नमस्कार, मी आदित्य सोपान कदम. मी या नाटकामध्ये राजाची भूमिका करतो.
नमस्कार, माझं नाव आकाश परशुराम कसपले. मी या नाटकात उंदराची भूमिका करतो.
नमस्कार, मी प्रकाश उत्तम सावळे. मी या नाटकामध्ये प्रधान आणि उत्तरा या भूमिका करतो.
शुद्ध बीजापोटी हे मला माहीत नाही, बालनाट्य आहे प्रेमवंत गजबीचं की मोठ्या नाटक मला माहीत नाही, परंतु वर्ल्डमध्ये चिल्ड्रन प्लेमध्ये म्हणजे बालनाट्यामध्ये पहिलं बालनाट्य असं आहे की जे एका दिवशी 2018ला 15 ऑगस्टला आम्ही त्याचे 5 प्रयोग केले होते, त्याच्या आधी कोणी केले नव्हते. आमचाच रेकॉर्ड आम्ही तोडतोय यावर्षी 2024ला 15 ऑगस्टला एका दिवशी 6 प्रयोग करतो. शुद्ध बीजापोटी असेल किंवा अजून कुठलं दुसरं नाटक असेल मला माहीत नाही, पण बालरंगभूमीवरचं वर्ल्ड वाईड हे पहिलं व्यावसायिक बालनाट्य नाटक आहे की जे 5 प्रयोग ज्यांनी आधी केले, आता त्याचे 6 प्रयोग आम्ही करतो. सो असेल मला माहीत नाही, पण आपले हे वर्ल्ड रेकॉर्ड त्या अनुषंगाने आम्ही बोलतो. चिल्ड्रन प्ले या कॅटेगरीमध्ये आम्ही या नाटकाला त्या पद्धतीने आम्ही त्याचं ॲप्लिकेशन केलेलं आहे. वर्ल्ड रेकॉर्ड आहे, लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड आहे, आणखीन एक इंडियन वर्ल्ड रेकॉर्ड काय तर आहे, तो एक आहे Indian world Indian book of record नावाची एक संस्था आहे, त्यांना आम्ही अप्लाय केलेलं आहे. आपण त्या कॅटेगरीमध्ये बसतो की जे चिल्ड्रन प्लेमध्ये आहे आणि कमर्शियल चिल्ड्रन प्ले, रेग्युलर किंवा प्रायोगिक असलं नाही साधारण.
राहुल, महेश पाच प्रयोग केले.
की या नाटकाची डिमांड खूप आहे. पहिली गोष्ट, या नाटकामध्ये म्हणजे 2018पासून लॉकडाऊनचे 2 वर्ष सोडले तर सलग याचे प्रयोग सुरूच आहे. हे सीझनल नाटक नाही आहे. याआधी बालरंगभूमीवर फक्त दिवाळीच्या सुट्टीमध्ये किंवा उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये नाटकांचे प्रयोग व्हायचे किंवा क्रिसमसच्या सुट्टीमध्ये नाटकांचे प्रयोग व्हायचे आणि तेही सकाळचे व्हायचे. आता या नाटकाचे प्रयोग सकाळी होतात, दुपारी होतात, रात्री होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहाटे सुद्धा झालेले आहेत या नाटकाचे प्रयोग. म्हणजे आम्ही दिवाळी पहाट सुद्धा केलेली, पहाटे 6 वाजता सुद्धा या नाटकाचे प्रयोग केलेले आहेत. सो या नाटकाची डिमांड एवढी आहे की त्या डिमांडनुसार आम्ही असा विचार केला की आपण पहिला सगळ्या कलाकारांना ऑफकोर्स विश्वासात घेतलं, टेक्निकल टीमला विश्वासात घेतलं आणि त्यांची मनाची तयारी आहे. मी निर्माता म्हणून 10 प्रयोग लागले, पण आपली कॅपॅसिटी असते, एक आपली एक मर्यादा असते, तर ती आहे का आम्ही ते स्वतः ते पडताळून पाहतो आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. तुम्ही जर खाली बघितलं तर खूप छान रिस्पॉन्स आहे सगळ्या प्रयोगांना.
हो हो.
7:15च्या प्रयोगापासून ते संध्याकाळी रात्री 8:30च्या 8:15 8:30च्या प्रयोगाला सुद्धा तेवढाच रिस्पॉन्स आहे. त्यामुळे त्या डिमांडप्रमाणे आम्ही त्याचे 6 प्रयोग आमचाच रेकॉर्ड आम्ही ब्रेक करण्याचा प्रयत्न करतोय आणि तो मानस आहे. म्हणजे असे की कलाकार सगळे वेगवेगळ्या ठिकाणी राहतात, लांब राहतात आणि सकाळी 7:15चा पहिला प्रयोग, त्यामुळे थिएटरला ऑफकोर्स 1 तास आधी येणं खूप गरजेचं आहे. म्हणून सगळ्या कलाकारांना आणि टेक्निकल टीमला आम्ही आदल्या दिवशी रात्रीच दादरमधल्या हॉटेल्समध्ये त्यांचे रूम बुक केलेले आहेत. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आम्ही 4 डॉक्टरची टीम आहे जी सातत्याने त्यांचं एक शो झाल्यानंतर त्यांचं एक मेडिकल टेस्ट होणार आहे, चेकअप होणार आहे. त्याच्याचबरोबर आम्ही फिजिओथेरपी ठेवलेले आहेत 4, जे ज्यांना कोणाला काही समजा प्रॉब्लेम झाला सडनली त्यांना त्या ट्रीटमेंट तिथल्या तिथं मिळायला पाहिजे. तिसरं म्हणजे डायटिशियन्स असणार आहे आमच्यासोबत की कुठल्या ब्रेकला काय खायचं आहे, जेणेकरून आपण भूक लागली म्हणून ते खाणं आणि त्याचा परिणाम नाटकावर होणं या सगळ्या गोष्टी होऊ शकतात, म्हणून आम्ही डायटिशियन्सची एक मार्गदर्शन टीम ठेवलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्या कलाकारांना आम्ही कॉलर माईक दिलेले आहेत त्या प्रयोगाला, कारण नाटकामध्ये तिघांनाच कॉलर माईक असतो, चेटकीला आहे, म्हणजे संदीप भूषणला आणि राजकारण्यांना. बाकीचे कलाकारांचे एनर्जी आहेत, पण सगळ्या कलाकारांना आम्ही कॉलर माईक त्या दिवशी ठेवलेली आहे. त्या पद्धतीने त्याची काळजी घेतलेली आहे. आणि अर्धा पाऊण तासाचा ब्रेक आहे सगळ्या प्रयोगांमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक आठवडा आधी प्रयोग नाही आहेत नाटकाच्या, म्हणजे 15 ऑगस्टच्या एक आठवडा आधी प्रयोग नाही आहेत आणि 15 ऑगस्टच्या नंतर एक आठवडा प्रयोग नाही, त्याच्यानंतर प्रयोग आहे. त्याच्यामुळे तो एक विश्रांतीचा बराच काळ त्यांना आम्ही दिलेला आहे त्या प्रयोगांसाठी.
तर नमच्या होणार खूप.
हो, ऍक्च्युली जसं मगाशी दादा म्हणाला तसं की त्यांनी आम्हाला विचारून हे केलं, कारण ही जी सगळी टीम आहे ना आमची, ही प्रचंड एन्थुझियास्टिक, प्रचंड एनर्जेटिक. म्हणजे आज नाटकाचं जे मूळ हे आहे, पहिल्या प्रयोगापासून आज 800 जे पेक्षा जास्त प्रयोग झाले, ते का झाले? कारण त्या एनर्जी, ह्या सगळ्यांची एनर्जी पास आउट होते, तीच पब्लिकला पास आउट होते आणि ती पब्लिक परत परत जे रिपीट ऑडियन्स येतं ते त्याचमुळे होतं. आणि ती मानसिकता आमची ऑलरेडी बिल्टअपच आहे की बाबा नाही, आपल्याला करायचं आहे ते जोशातच करायचं आहे आणि त्या एनर्जीनीच करायचं आहे. त्यामुळे ती ऑलरेडी बिल्टअप एनर्जी आहे आणि ती सक्सेसफुल एनर्जी आहे, म्हणून आज एवढे प्रयोग झाले. आणि राहुल सरांनी जे एवढे प्रयोग लावले, हिंमत केली आमच्यासाठी, तीच वाखाणण्याजोगत आहे. कारण ते आम्हाला आर्थिकरित्या, मानसिकरित्या आणि बाकी प्रयोगांची संख्या पण आमची व्यवस्थित असते, म्हणजे आम्ही त्या बाजूनी पण स्टेबल असतो. असे पूर्णपणे मानसिकरित्या आमची सगळी तयारी तशी झालेली आहे.
हा काय झोपायची जागा आहे का ही? ही जागा आहे गुप्तधनाची. गुप्तधन नकाशा आणलाय हो बरोबर मी गुप्तधनाचा. आता पाहते नकाशा गुप्तधनाचा. कुठे गेला, कुठं गेला, कुठं? अगं हे गेला लागला इश्श, घुबडाचा डोळा आंबट झालाय मेला. कुठं गेला, कुठं गेला? हे काय लागला? ए ए मेल्या, ए इथे कुठे गेला? वळवळ करायला. हा वळवळ करतो, जीभ काढतोय तो. काय बघतो रे? ए, काय चल ते बेळा जाऊन वळवळ कर. हा कुठं गेला, कुठं गेला? सापडला हो नकाशा गुप्तधनाचा. आता बघूया याच्यामध्ये काय लिहिलंय ते. डोळे ते इतके अधू झालेत म्हणून काय सांगू तुम्हाला, काही दिसेल तर शपथ. त्यात हा काळोख कसा दाट, पण जळलं मला मेलीला काळोखात पण दिसलं नाही तर चेटकी व्हायचा फायदा तो काय? आता मंत्र म्हणते आणि छानसा उजेड पाळते हो. काय बाई तो उजेडाचा मंत्र. औसेच्या राती भूतांच्या हाती काळे कुट्ट घडे काळोखाचा राहूचा राग तुला लागेल डाग, अरे मेल्या चंद्रा थोडा उजेड तरी पाड, थोडा उजेड तरी पाड.
त्यामुळे तो एक्सपिरियन्स कलाकारांचा ऑलरेडी आहे की एका दिवशी एका थिएटरला असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा अलबत्या गलबत्याने एकाच दिवशी 4 प्रयोग सुद्धा केले आहेत 2018 साली. आणि आम्हाला तो एक्सपिरियन्स आहे 5 प्रयोगांचा, त्यामुळे एकच प्रयोग वाढलाय. खरं तर आम्ही सरांना म्हटलं की आता अलबत्या गलबत्याला खरं तर 6 वर्ष पूर्ण होत आहेत, त्यामुळे 6 वर्षांची पूर्ती आणि 6 सलग प्रयोग हा असा आमचा एक योगच जुळून आला.
हा आनंद जसा प्रेक्षकांना आपण देतो नॉर्मल ऑडियन्सला, तसं आम्ही प्रत्येक प्रयोगामध्ये ही गोष्ट ही कुणाला माहीत नाही भाग, ती आम्ही नेहमी बिहाइंड the curtain ठेवली. कारण आपण असं म्हणतो की या हाताने या हाताला केलेली मदत कळली नाही पाहिजे, परंतु एक सामाजिक बांधिलकी म्हणून या सहा प्रयोगामध्ये आम्ही असं करतोय की आम्ही काही जे गोरगरीब विद्यार्थी आहेत त्यांना आम्ही 101 मुलांना आम्ही मोफत दाखवतोय प्रत्येक शोला. काही शोला एक ठाण्यातला ग्रुप आहे वंचितांची रंगभूमी नावाचे, जे रत्नाकर मतकरी स्लममध्ये जाऊन त्या तिथल्या कलाकारांना घडवतात आणि त्याच्यातला एक कलाकार व्यवसायामध्ये आणतात. तर ती एक टीम आहे 50-100 लोकांची, त्या मुलांना आम्ही नाटक मोफत दाखवतोय. त्याच्यानंतर एक स्पेशल चाइल्ड्स काही मुलं आहेत सायन हॉस्पिटलला, KM हॉस्पिटलला, त्यांच्या लास्ट स्टेजची ट्रीटमेंट झालं, तर अशा काही मुलांसाठी पण आम्ही काही जागा राखीव ठेवली आहे. प्रत्येक प्रयोगामध्ये आम्ही 100 जागा राखीव ठेवल्या त्या विद्यार्थ्यांसाठी. चिल्ड्रन अँड सोसायटी नावाची एक संस्था आहे माटुंग्याला, जिथे बाल गुन्हेगारांना सुधारगृह म्हणून ठेवलं जातं. असे एक 50-100 मुलं आहेत, त्यांना आम्ही नाटक दाखवणार आहोत. उद्दिष्ट एवढाच आहे की कुठल्याही लहान मुलांमधला कलावंत किंवा कलाकार जर त्याला संधी मिळाली की त्याला काही एखादी गोष्ट बघायला मिळाली, त्याच्यात कदाचित परिवर्तन होऊ शकतो किंवा बदल होऊ शकतो. या भूमिकेतनं आम्ही एक सामाजिक बांधिलकी म्हणून पण आम्ही त्या 15 ऑगस्टच्या निमित्ताने देश स्वातंत्र्य झाला त्याचा आनंद आपण सगळंच घेतो, त्या निमित्ताने त्या मुलांसाठी पण आम्ही या रेकॉर्ड असलेल्या नाट्य महोत्सवामध्ये त्यांना आम्ही तो नाटक दाखवणार आहोत. दुसरं नाटक दाखवणार नाही, तर त्यांच्याबरोबर आम्ही गप्पा गोष्टी करणार आहोत, त्यांना काय खाऊ देणार आहोत, त्यांच्याबरोबर हे सगळे कलाकार टीम फोटो काढणार आहेत. ही गोष्ट कोणाला माहीत नाही, जी गोष्ट आज तुमच्यासमोर पहिल्यांदा सांगतो की ही गोष्ट मग आम्ही ते त्या सहा प्रयोगात करणार आहोत. आणि मागच्या वेळी आम्ही दिवाळीमध्ये प्रयोग केला होता. आम्ही ॲक्च्युली असे स्पेशल काही शोजमधून आम्ही हे केलेलं आहे. तर मागे आम्ही एक स्पेशल शो लावला होता, ज्यावेळी ह्या कलाकारांनी कोणी मानधन घेतलं नव्हतं. मी स्वतः सगळं कलेक्शन, विद्या पटवर्धन यांचं खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन बालरंगभूमीवर, त्या खूप आजारी आहेत, तर त्यांच्या मेडिकल ट्रीटमेंटसाठी आम्ही 1 लाखाचा धनादेश त्यांना दिला होता विद्याताईंना या नाटकाच्या माध्यमातून. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की दिवाळीमध्ये आम्ही एक शो केला होता, स्पेशल शो केला होता आणि एक आश्रम आहे, अनाथ आश्रम, लहान मुलांचा आश्रम आहे. त्या आश्रमाला आम्ही सगळ्या लोकांनी मिळून मानधन तर दिलं त्यांना, पण आम्ही दिवाळीचं फराळ आणि बाकीच्या गोष्टी त्यांना दिलेल्या आहेत. तर मानस यावेळी पण असाच आहे की या माध्यमातून जे स्पेशल चाइल्ड आहेत, ज्यांना लास्ट स्टेजचं आजार आहे, जे खूपच सिरियस आहेत, ज्यांना पुढचं भविष्य त्यांचं माहीत नाही कसं आहे, त्या मुलांच्या ट्रीटमेंटसाठी, मेडिकल इश्यूसाठी आम्ही काही फंड, स्पेसिफिक फंड आम्ही त्यांना देणार आहोत त्या संस्थेला, चॅरिटी संस्थेला. आम्ही 5 प्रयोग करणार होतो, पण आम्ही 5 प्रयोग ऑलरेडी केले होते. तर हिचं म्हणणं असं होतं की आमचं सगळ्यांचं डिस्कशन झालं, श्रद्धाच्या डोक्यात आली ही कल्पना की आपले 6 वर्ष पूर्ण झालेले आहेत अलबत्या गलबत्याला, तर का नाही 6 वर्षाचा आपण 6 प्रयोग करायचे एखाद दिवशी. मग आम्ही खूप विचार केला, खूप डिस्कशनमधनं मग एक सगळं एकमत झालं की नाही, आपण 6 प्रयोग करू शकतो, तेवढी आपली क्षमता आहे. मी ऑफकोर्स कलाकारांना आधी विचारलं, कारण मी निर्माता होऊन ते ठरवू शकतो, पण शेवटी कर्टन ओपन झाल्यानंतर परफॉर्मन्स ते करणार आहे, मी खाली काउंटरला असणार आहे. त्याच्यामुळे तुमची तयारी असेल तर डेफिनेटली आपण करूया 6 प्रयोग. आणि तो 6 प्रयोगाचा तसा तो मानस तिथून आमचा तयार झाला करायचा.
यापूर्वी
थोडी आली होती. बेसिकली कसं आहे की शिवाजी मंदिरला पहिली गोष्ट एक ही गोष्ट पहिले क्लिअर करतो तुम्हाला की शिवाजी मंदिरच्या सहकार्याने मी हे करतो. कारण शिवाजी मंदिरचं जे ट्रस्ट आहे आमची, त्या ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या सहकार्याने आम्ही 6 प्रयोगांचं मानस केलेला आहे. तर शिवाजी मंदिरच्या काही लिमिटेशन्स आहेत. त्यावेळी काय झालं होतं की एंट्री आणि एक्झिट शिवाजी मंदिरला एकच ठिकाणी आहे आणि त्यावेळी थिएटरची कॅपॅसिटी 900 ते 1000 आहे. ऑडियन्स नाटक सुटायच्या आधी येतो एक अर्धा एक तास आधी आणि जाताना तिकडून जातो. तर त्यावेळी आम्हाला अडचण झाली होती की एक्झिट कुठून घ्यायची, कारण लहान मुलं सोबत असणार आहे आणि ट्रॅफिकचा खूप मोठा इश्यू आहे या शिवाजी पार्कला, शिवाजी मंदिरला. तर आम्ही ट्रॅफिकवाल्यांशी आमचं बोलणं झालेलं आहे, स्थानिक पोलीस स्टेशनशी आमचं बोलणं झालेलं आहे आणि आम्ही असं करतो, शिवाजी मंदिरचे काही स्टाफ आहेत आमचे, त्यांच्याशी आमचं बोलणं झालं की आम्ही एंट्री मेन गेटमधनं करणार आहोत ना, एक्झिट या बाजूने करणार, पार्किंगच्या बाजूने. कारण तो एक मोठी अडचण आमची होती की एंट्री कुठून घ्यायची आणि एक्झिट कशी घ्यायची, कारण तो ऑडियन्स गेल्यानंतर अर्धा तासात ते हॉल साफ करून दुसऱ्या ऑडियन्सला आतमध्ये एंटर करायचं असताना आमची तयारी सुरू असणार त्या दरम्यान. त्यावेळी एंट्री आणि एक्झिटचा एक इश्यू होता. बाकी मला माहीत नाही काही प्रॉब्लेम आमचा त्यावेळी काही झाला नव्हता, कारण आम्ही सगळे फिट होतो खाऊन पिऊन. आम्हाला खूप लोक त्यावेळी तर खूप चला आयोगाची टीम आली होती, हास्यजत्रेची टीम आली होती, त्यावेळी सगळे सेलिब्रिटी अशोक सराफ आले होते, सगळे म्हणजे सगळे लोक आले होते आणि यांचा उत्साह म्हणजे द्विगुणित झाला होता त्या सगळ्या गोष्टींमुळे. आणि शो त्यावेळी हाऊसफुल होता आणि आताही हाऊसफुल होण्याच्या मार्गावर त्या प्रयोगांची हे दिसते, चित्र दिसते आपल्याला. मेसेज आला, शुभेच्छा त्यांनी दिल्या आपल्याला. परत मंगेश कदमनी काळजीपोटी एक मेसेज केला की 6 प्रयोग करतो, कारण याच्या आधी प्रशांत दामलेने काहीतरी 4 का 5 प्रयोग केले होते वेगवेगळ्या नाटकांचे. त्या वोकल कॉर्डची म्हणजे कलाकारांना त्रास होतो त्या गोष्टींचा, तर त्या गोष्टीसाठी त्यांनी मला काळजीसाठी काही 2-3 सल्ले दिले मंगेश कदमांनी. ते मी कलाकारांना सांगितले कसं करायचं, काय करायचं, वोकल कॉर्ड कसं सांभाळायचं, आवाज कसं जपायचा, एनर्जी कशी जपायची, त्या संदर्भात त्यांचं मार्गदर्शन मला मिळालं. अनेक लोकांनी संवाद साधला माझ्याशी आणि अनेक लोकांनी शुभेच्छा दिल्या, थोडी काळजीपोटी थोडी तो मार्गदर्शन पण केलं आम्हाला. तर त्यांच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत, काळजी आहेत त्यांची आमच्या मागे. साधता म्हणजे कल्याणला प्रयोग असेल तर कल्याणमध्ये एखादी संस्था काम करते लहान मुलांसाठी, किंवा ठाण्यामध्ये आहे ते वंचितांचे रंगभूमी तुम्हाला मतकरी काकांची, ते लोक आम्हाला संपर्क करतात, त्यांना आम्ही त्या त्यावेळी त्या त्या प्रयोगाला त्यांना मोफत बसवतो. नुसतं बसवत नाही. पुण्यामध्ये सुद्धा आम्ही दिलेले आहे, पुण्यामध्ये सुद्धा मोफत दाखवलेलं आहे. त्यामुळे जिथे आम्हाला कोणी संपर्क साधतो तिथे आम्ही बेसिकली खरं सांगू तुम्हाला की अलबत्या गलबत्या ही माझी व्यावसायिक नाटकं 26 झालेली आणि मोठ्यांची नाटकं मी केलेली सगळी. हे पहिलं माझं बालनाट्य, त्याच्यानंतर निम्मा शिम्मा राक्षस आलं. परंतु अलबत्या गलबत्या करताना मला या गोष्टीची प्राकर्षाने जाणीव झाली की सुधा करमरकर असतील, रत्नाकर मतकरी असतील किंवा आत्ताचे जे बालरंगभूमीवर काम करणारे प्रवीण बर्दे असतील की राजू तुलालवाला असेल, या मंडळीचं खूप मोठं योगदान आहे, विद्या पटवर्धन ताईचं योगदान आहे. पण तो एक गॅप पडल्यानंतर पुन्हा बालरंगभूमीवर तसं काही लक्षवेधी व्हावं, लक्ष द्यावं असं काही घडलं नाही. परंतु ऑफकोर्स झीच्या माध्यमातून जेव्हा हे बालनाट्य आलं, प्रेझेंटर म्हणून माझ्यासोबत आलेलं, तेव्हा ज्या पद्धतीने ह्याला रिस्पॉन्स मिळाला तेव्हा या गोष्टी जाणीव झाली की मधल्या काळामध्ये म्हणजे पूर्वी 2000च्या आधीपर्यंतचा सुवर्ण काळ ज्याला म्हणतो मराठी रंगभूमीचा, जिथं नाटकांना हाऊसफुल गर्दी व्हायची, जेव्हा माध्यमं नव्हती, चॅनल्स नव्हते, मनोरंजनाचं माध्यम नव्हतं. आता डिजिटल मार्केटिंग झालेलं आहे, डिजिटल मोबाईल तुमच्या हातात आहे, चॅनल्स आहेत, सिनेमा आहेत, OTT platform आहेत. अशा सगळ्या कॉम्पिटिशनमध्ये कमर्शियल नाटकांची तर वाताहत झालीच, पण बालरंगभूमी खूपच मागे राहिली. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा अलबत्या गलबत्या माझ्याकडे त्यावेळी आलं तेव्हा मी एक गोष्ट प्रकाशानं मला एक गोष्ट मला जाणीव झाली की बालरंगभूमीवर खरंच एक गॅप राहिलेला आहे आणि आत्ता जर बालरंगभूमीकडे गांभीर्याने नाही पाहिलं आपण तर येणाऱ्या पुढच्या 15 वर्षामध्ये एक मोठा जो ऑडियन्स आहे तो मोठ्या व्यावसायिक नाटकांना जाणार आहे, ती गॅप मोठी असणार आहे आणि कदाचित मराठी रंगभूमीवर एक दयनीय अवस्था येऊ शकते प्रेक्षकांची, जे ज्याला बोलतो की प्रेक्षक जन्माला आला पाहिजे नवीन, त्याची गॅप मोठी राहू शकते. तर त्या भूमिकेतनं अलबत्या गलबत्या हे आमची एक बांधिलकी म्हणून आम्ही करतो. व्यवसायाकडे तर आहेत तर भाग वेगळा निर्माता म्हणून, परंतु हे बांधिलकी म्हणून हे लाईफ टाईम आम्ही चालू ठेवणार, कारण माइलस्टोन नाटक आहे. आता याचे 800 प्रयोग झाले, आमचा मानस आहे एखादा प्रयोग लवकरच करायचा. तर साधारणतः आमचा टार्गेट आहे डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये याचा 1000 प्रयोग होतील, कारण 820 माझ्यामध्ये झाले, 820 झाले, 180 प्रयोग लागले, ते 5-6 महिन्यामध्ये त्याचे 180 प्रयोग पण होतील. कारण ज्या पद्धतीने त्या नाटकांची संख्या आहे किंवा या वर्षभरामध्ये ती संख्या आम्ही गाठू आणि 1000 प्रयोग करू त्याचे. आणि ही बांधिलकी म्हणून आम्ही करतोय, कारण नवा ऑडियन्स घडवायचा असेल आपल्याला तर बालरंगभूमीकडे गांभीर्यानं बघणं हे खूप गरजेचं आहे. आता
एक टपली दे. तुपली आपली नाही म्हणायचं.
तुपली आपली नाही दोस्ती.
तसं नाही रे मामा, मामा तसं नाही, तसं नाही. हॅलो.
तसं नाही म्हणायचं, तुझी माझी म्हणायचं.
मग तुझी माझी दोस्ती.
हो, तुझी माझी यारी आता बघू दे दुनिया सारी. हे आपल्या दोघांची दोस्ती झाली ना, आता आपण एकमेकांना मदत करायची.
हो. हो, एकमेकांच्या उपयोगी पडायचं.
हो, हॅलो.
हा हा, लागलं लागलं लागलं.
ए मई भाकरी.
ए नको नको, तू खा, तुला भूक लागली ना.
पण माझा प्रयोग असतो त्याच एनर्जीने सहावा प्रयोग पण होतो, because ना तो ऑडियन्स जी एनर्जी पास करते म्हणाला सनी मगाशी, आणि ती चेटकीण करता करता म्हणजे भूमिका करता करता ते जाणवत नाही. ते थोड्या वेळाने ना आपण आपल्या डोक्याचं टेन्शन, आपल्या डोक्यात जे काही सुरू आहे, जे काय आपले दमछाक आहे, ती हळूहळू गायब होते आणि पूर्ण आपण त्या एका विशिष्ट खेळामध्ये रमून जातो असं म्हणूया आपण. आणि 6 प्रयोगांचं असं बर्डन घेऊन जर काम केलं तर ते बर्डनच होईल, पण ते 6 प्रयोग जर एन्जॉय करायचे म्हटल्यानंतर तर एन्जॉयमेंट होईल, म्हणजे जेणेकरून आम्ही जर एन्जॉय करू तर ऑडियन्स एन्जॉय करणार. ही गोष्ट आम्ही बेसिक आम्ही सगळ्या आर्टिस्टने डोक्यामध्ये फिट करून ठेवलं की भाई आपल्याला एन्जॉय करायचं आहे तेव्हा ऑडियन्स एन्जॉय करणार. सो मला असं वाटत नाही की काही मोठं दमछाक होणार वगैरे. हा होईल, शारीरिकदृष्ट्या ती गोष्ट नॅचरल ते होणारच आहे, पण काय म्हणतात त्याला, ते केल्याशिवाय वर्ल्ड रेकॉर्ड कसा होईल, है ना? मग तो त्रास सहन केल्याशिवाय कसं होईल? त्यामुळे कोणत्याही गोष्टीचं, चांगल्या गोष्टीची सुरुवात त्रासानेच होते असं म्हणतो ना आपण, तर हा त्रास आनंददायी त्रास असेल, सो काही इश्यू येणार नाही. आणि त्या संदर्भात जर काही अशा मोठ्या कंडिशन्स आल्या तर राहुल दादाने म्हटल्याप्रमाणे की त्यांनी काही डॉक्टर्स सगळ्या सगळ्या काळजी घेऊन ठेवल्या.
काळजी.
इव्हन मागच्या वेळी आम्ही जळगावला प्रयोग केला, जळगावला प्रचंड ऊन होतं आणि उन्हामध्ये आमचं दुपार सकाळपासून प्रयोग लागले होते, 4 प्रयोग सलग होते.
4 प्रयोग एका दिवशी केले.
आणि आता तरी सकाळी 7 वाजल्यापासून लागले, तेव्हा दुपारी 1 वाजता पहिला प्रयोग सुरू झाला होता आणि संध्याकाळी 8 वाजता आम्ही शेवटचा प्रयोग सुरू केला होता. सो त्यावेळेस त्या भयंकर परिस्थितीत मी म्हणेन इकडे शिवाजी मंदिर आपलं वातावरण थोडं कूल आहे जळगाव वगैरे यापेक्षा, सो त्यापेक्षा ते वातावरण चांगलं आहे आणि इथले तिथलं थिएटर सुद्धा चांगलं होतं, काही हे नाही. आणि आज तरी मला वाटतं 1000 माणसांची कॅपॅसिटी असतं, आपलं 900 950 1000ची कॅपॅसिटीचं ऑडिटोरियम आहे, पण तिथे 2000 कॅपॅसिटीचं ऑडिटोरियम होतं, म्हणजे तेवढ्या लोकांची एनर्जी त्या थिएटरमध्ये होती तेवढं. आणि सगळे हाऊसफुल होते, सगळे प्रयोग हाऊसफुल होते.
सगळे हाऊसफुल होते.
मला आठवतं संध्याकाळी प्रयोग झाल्यानंतर दादा मला येऊन बसलेला, काय बाळा कसं वाटतंय, म्हटलं खूप भारी वाटतं. कारण का असे 4 अनुभव एवढ्या कमी वेळामध्ये एवढं असं करण्याची संधी मिळणं.
दुसऱ्या प्रयोगाला ना गंमत म्हणून सांगतो, दुसऱ्या प्रयोगाला मी विंगेत होतो असा उभा, आणि हा आला ना, बोलतो दादा मला चक्कर येते. याचा प्रवेश आहे चेटकीचा, आणि मला दादा मला चक्कर येते, मला सगळं अंधारी येते. दुसराच प्रयोग मला AC मध्ये घालवला.
त्याला मी बसवलं 2 मिनिटं खुर्चीवर, तर त्याचा दोघांचा सीन सुरू होता, उत्तराचा आणि सनीचा. त्याला एक 2 मिनिटं शांत बस, त्याला पाणी दिलं आणि त्याला ना विंगेतनं ते सगळ्या लहान मुलांचा उत्साह दाखवला की ते अलबत्या अलबत्या यो हे ते करत ते बघ. पहिला प्रयोग तर झाला व्यवस्थित, दुसऱ्या प्रयोगात त्याला सडनली काहीतरी झालं, शुगर बिगर माझ्यामध्ये काय
नाही नाही, काय I don't know काय झालं तर आम्हाला कळलंच नाही.
तो काय घाबरला. त्याला मला त्याने हक केलाय, तुला बिंदास जा, ती एनर्जी तुला सोबत असेल, त्यामुळे काय काळजी करू नको, काय होणार नाही. आणि असं काय वाटलं तर 5 मिनिटं थांब, आपण नाटक होल्ड करूया. पण तो गेल्यानंतर तो सुटला, तो शेवटच्या प्रयोगाला बोलला, दादा आता बसूया आपण, म्हणजे चर्चा करायला बसूया.
नाही
अशा पद्धतीची गंमत होती सगळी.
काय त्या प्रयोगाला गंमत म्हणजे मी एंट्री मारतोय काय अंधारी अंधार अंधार व्हायला लागलं. अरे हे काय होतं आपला, म्हणजे डोक्याने आपण क्लिअर आहोत, पण हे असं का होतंय फिलिंग. सो दादा आला विंगेपर्यंत धीर दिला, मी एंट्री मारली, 2-4 वाक्य बोलली, एनर्जी टाळ्या वगैरे आल्या, मग मागे फक्त दादा काय काय गेला, म्हटलं आता काय. आणि एकदा ती एनर्जी लागल्यानंतर मी म्हटलं ना मगाशी की तो आनंदच वेगळा आहे. त्या फ्लोअरवरती गेल्यानंतर तुमच्या डोक्यात काय सुरू आहे, टेन्शन, तुमचं सगळं, तुम्ही सगळं भान विसरता दुनियेचं. अलबत्या दलबत्या हे आज बाल रंगभूमीवरती एक वेगळं विश्व आहे. ते वेगळं विश्व आमच्या आयुष्यात सुद्धा आहे, कारण का आम्हाला सुद्धा बऱ्यापैकी मोठ्या मोठ्या गोष्टींच्या अडचणींपासून दूर राहायचं असतं. तर अलबत्याचा एक प्रयोग करा, मस्त छान रिलॅक्स होऊन जातो माणूस घरी. प्रत्येकाच्या आयुष्यात टेन्शन्स असतात, प्रॉब्लेम्स असतात, तसे आमच्या पण म्हणजे प्रत्येकाच्या असतातच असतात. पण जेव्हा अलबत्याचा प्रयोग करणं म्हणजे आमच्यासाठी रिलीफ असतो. अलबत्याचा प्रयोग करणं म्हणजे आमच्यासाठी एक वेगळा आनंद असतो, वेगळा अनुभव असतो. अलबत्याचा प्रयोग करणं म्हणजे एक वेगळे काय म्हणतात आपण आपली एक प्रेक्षकांच्या एक रंगभूमीवरती एक वेगळी नोंद करून जातो आपण मनात सगळ्यांच्या. तर हा आनंद वेगळा आहे. आज जवळजवळ एवढे प्रयोग मी करतोय, या 1.5 वर्षात जवळजवळ मी 450 प्रयोग केले 1.5 वर्षात जवळजवळ. सो या 450 प्रयोगामध्ये दमछाक तर होतीच, पण तो आनंद हा परत ही गोष्ट, ह्या मुवमेंट्स परत आयुष्यात कधी मिळतील म्हणजे कृपेने मिळाल्या. त्या सरांच्या, राहुल भंडारी सर, चिन्मय मांडलेकर यांनी जो विश्वास दाखवून आम्ही जे करतोय आज काम, खरंच खूप खूप ग्रेट वाटतं, खूप मजा वाटते, खूप छान छान वाटतं.
म्हणजे मुळातच 50 वर्षांपूर्वी त्याच्यात दिलीप काकांनी चेटकी केली होती, तेव्हाही या नाटकाचे 400 प्रयोग तेव्हा झाले होते. म्हणजे अलबत्या गलबत्या खऱ्या अर्थाने आता दोन्ही गोष्टी जर पाहिल्या, आत्ताचा आणि मागचा, तर 1200 प्रयोग झाले. म्हणजे रत्नाकर मतकरी काकांनी त्यांच्या जादुई लेखणीतून त्याला जन्माला घातलं आणि आफ्टर that Chinmay दादाने त्याच्यावरती जी काही जादू केली आहे दिग्दर्शनाची ती वेगळीच. आणि अर्थात अद्वैत थिएटरसारखं प्रोडक्शन आणि निर्माते आमचे राहुल भंडारे सर, तर ह्या सगळ्या गोष्टी मेंटेन केल्या. म्हणजे 30 लोकांची टीम मेंटेन करणं, आज मी पहिल्या प्रयोगापासून 800 प्रयोगांचा प्रवास मी एक राजकन्या म्हणून केला आहे. सनी कंटिन्यू आहे, त्यामुळे आम्हाला असं वाटतं की हे नाटक अजरामर आहे, ह्याला कधीच मरण नाही. मला वाटतं आमच्या नंतर सुद्धा जे कोणी हे कॅरेक्टरमध्ये येतील लोक आणि मुलं तेवढंच प्रेम करतात. हे नाटक म्हणजे एक बालक पालक महोत्सव आहे.
की लहान मुलं एन्जॉय करतात तितकेच पालक सुद्धा एन्जॉय करतात, तशा पद्धतीने त्याची मांडणी केली आहे. प्रेक्षकांचे जे आम्हाला रिव्ह्यूज येतात ना, त्यात त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की हे बालनाट्य तुम्ही म्हणूच नका. एक तर हे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचा भाग होतो मुलांसाठी, कारण कित्येकदा निलेशला अशी मुलं येऊन भेटतात जे घरामध्ये आईवडिलांशी साधं बोलत सुद्धा नाही. म्हणजे मोबाईलने इतके आपण ॲडिक्ट झालो ना की ते नाही होत. आता आपण सुद्धा घरामध्ये असलो की जास्त मोबाईलमध्ये असतो, घरातल्या लोकांशी संवाद आपला कमी झाला. तसंच लहान मुलांचं, पण जेव्हा ते नाटक बघतात आणि त्यांची गिव्ह अँड टेक सुरू असते आणि इनफॅक्ट आम्हाला शो संपल्यावर सुद्धा एक तास हा आम्हाला प्रेक्षकांना भेटायला जातो. तर मला वाटतं की हा खूप मोठा प्लस पॉईंट आहे. त्यामुळे अलबत्या गलबत्याला कधीच मरण नाही.
पुण्यातलं काय काय एवढं काय वाईट वाटलं काय नाही म्हटलं, हा आमचं मूल आहे की आमच्यासोबत घरामध्ये कम्युनिकेट करत नाही, बोलतच नाही, संवादच नाही करत. आणि चेटकी कशी की स्टेजवरून मुलांशी संवाद करते की बोला की हे कुठे आहे, उंदीर कुठे आहे, अशी ती संवाद करत असते. पण ते माझं मूल तुमच्याशी कनेक्ट झालं होतं, तुमच्याशी बोलत होतं, तुम्ही तिथे नको जाऊ इथे जा असं बोलत होतं, तो आनंद होता. म्हणजे पुन्हा पुन्हा ते 4-5 वेळा येऊन गेले, भेटून गेले, बोलून गेले. पण ही एक गोष्ट म्हणजे वेगळी, अलबत्याच्या प्रयोगाला या गोष्टी खूप अनुभवायला मिळतात अशा प्रकारच्या.
आणि तो रेकॉर्ड पण केलाय, म्हणजे लहान मुलांनी पण एक वेगळा रेकॉर्ड केलाय. म्हणजे पुण्यात
एक
हो,
120 वेळा एका मुलीने नाटक, 140 वेळा.
40. काव्या काणे नावाची एक मुलगी आहे, म्हणजे आता ती 9 वर्षाची आहे, पुण्यातली.
पुण्यात.
तिने जेव्हा नाटक पाहिलं तर ती 4 वर्षाची होती. आणि ती म्हणजे माझे त्यावेळी साधारणतः मुंबई आणि पुणा करून 500 प्रयोग झाले असतील, तर त्यातले 200 प्रयोग पुण्यातच झाले. तर तिने 140 वेळा पाहिलं नाटक. तिने तिकीट्स, बाकाच्या तिकीट्स काढून तिची फॅमिली ती इतकी प्रेमात होती त्या माहोलच्या अलबत्याच्या. आणि त्या तिकीट्स तिने दाखवल्या आणि ते जे 60 प्रयोग जे तिने पाहिले ना 200 पैकी, त्यावेळी ती एकदा आजारी होती किंवा त्यावेळी ती तिच्या शाळेमध्ये एक्झाम सुरू असते, त्या दरम्यान ती आली नाही. आता तिने सगळे प्रयोग पाहिले. असे वेगवेगळे रेकॉर्ड आहेत. एकाच दिवशी विसर्जनाच्या दिवशी तर कोण नाटकाचे प्रयोग करत नाही, गणपती विसर्जनाच्या दिवशी आपण कोण प्रयोग करत नाही, सगळे आपण त्या बाप्पाच्या विसर्जनामध्ये असतो. पण आम्ही या नाटकाचा एक रेकॉर्ड असा आहे की आम्ही विसर्जनाच्या दिवशी बोरिवलीला एका दिवशी 3 प्रयोग केले, तर तिन्हीवर पॅक. तो रेकॉर्ड आज तागायत कोणी तोडू शकत नाही. मला माहिती आहे पुढे कोण तोडेल, I don't know, पण तो रेकॉर्ड बनवून गेलेला आहे. एका दिवशी 5 प्रयोग, एका दिवशी 4 प्रयोग. आता मगाशी बोलता बोलता एक मुद्दा तुम्हाला सांगितला की पूर्वी सीझनल बालनाट्य असायची, सकाळची बालनाट्य असायची, आता दुपारची रात्रीची बालनाट्य होतात. अलबत्या गलबत्याच्या माध्यमातून आम्ही ती केली. तर लोकांनी मला काही प्रश्न केला, काही इंडस्ट्रीतल्या लोकांनी केला, काही ऑडियन्सनी केला, की ते बोलले की रात्री कोण येणार आहे बघायला बालनाट्य, दुसऱ्या दिवशी शाळा असते, हे असतं ते असतं.
तर मी त्यांना बोललो, तुम्ही लहान मुलांना घेऊन मॉलमध्ये जाता रात्री पार्टी करायला, मजा करायला, त्या मुलांना गेम खेळायला, तर ते जर मॉलमध्ये जाऊ शकतात ना, तर ते बालनाट्याला येऊ शकतात. आणि बालनाट्याचे रात्रीचे प्रयोग सुद्धा हाऊसफुल झालेले. आणि माझा पहिला 12 मे 2018चा पहिला प्रयोग हाऊसफुल 12 मेला रात्री पनवेलला होता, फडके नाट्यगृहामध्ये. पहिला प्रयोग ॲडव्हान्समध्ये पॅक झाला. म्हणजे याचा अर्थ तुम्ही लोकांपर्यंत पोहोचा, चांगलं येऊन पोहोचा, लोक डेफिनेटली तुम्हाला गर्दी करतात. डझंट मॅटर या नाटकात स्टार कोण आहे, डझंट मॅटर that की ह्या नाटकात दुसरं काय आहे. त्या नाटकात अलबत्या गलबत्या, जसं हिंदी सांगितलं की जादुई लेखणी आहे मतकरी काकांची 50 वर्षापूर्वीची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज अलबत्या गलबत्या या नाटकाला 50 वर्ष पूर्ण झालेले आहेत. ते माझ्या मते 1973 का 74 साली मार्चमध्ये आलं होतं. त्या नाटकाला आजच्या दिवशी म्हणजे या वर्षी 50 वर्ष पूर्ण झालेले आहे. म्हणजे सुवर्णकाळ सुरू आहे अलबत्या गलबत्याचा. आणि आज तगायत ते नाटक सुरू आहे दिलीप काकांपासून ते आता निलेश गोपनारायणपर्यंतचा हा प्रवास आहे. आणि आपलं दिलीप काकांनी मध्ये आम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत या सगळ्या प्रवासामध्ये, त्यांचं प्रेम आणि
Acharya 90 FM, 90 FM.